नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्वाची बातमी. धर्माच्या रक्षणासाठी संस्काराचे संरक्षण, संवर्धन आणि संक्रमण झालं पाहिजे, असं मत हरिभक्त पारायण श्री सुनील महाराज कामटे पाटील यांनी व्यक्त केलंय. श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त कोंढवा बुद्रुक येथे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. त्यानिमित्तानं दररोज अभिषेक, काकड आरती, हरिपाठ, महिला भजन आणि कीर्तन अशा कार्यक्रमांचं आयोजन ग्रामस्थ भजनी मंडळाच्या वतीनं करण्यात आले. आज हरिभक्त पारायण श्री सुनील महाराज कामटे पाटील यांचे कीर्तन सेवा संपन्न झाली. धर्माचं रक्षण होऊन समाज संस्कारक्षम बनावा असं वाटत असेल तर संस्काराचं संरक्षण, संवर्धन आणि संक्रमण होणं गरजेचं आहे. आज संपूर्ण समाज संख्या, सत्ता आणि संपत्ती या दृष्टचक्रात अडकलाय. मुलं संस्कारक्षम असावी ही सर्वांची अपेक्षा आहे, पण करायचं कोणी प्रश्न आहे. येथ वडील जे जे करती तया नाम धर्म ठेवती, एरती अनुष्ठती सामान्य सकळ. भावी पिढी संस्कारी बनवायची असेल तर आपण स्वतः धर्माचं अनुसरण केलं पाहिजे आणि नवीन पिढी तुमचं अनुकरण करेल आणि पिढी धर्म आणि नीतियुक्त झाली तर समाज सदृढ होईल आणि हाच कृष्ण जन्म ठरेल. देवाला अपेक्षित कार्य होणं अपेक्षित आहे. कीर्तनात साथ संगत हरिभक्त पारायण श्री जयसिंग कामटे, शिवाजीराव मुंडे, दत्तात्रय जाधव, भिकोबा कामटे, गुलाब कामटे, समाधान कामटे, तानाजी कामटे, चंद्रकांत कामठे, राजू उनेचा, मच्छिंद्र हगवणे, मारुती बुवा यांनी केले. कीर्तनानंतर ग्रामस्थांच्या वतीनं हरिभक्त पारायण श्री सुनील महाराज कामटे पाटील यांचा सन्मान करण्यात आला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.